तिनं जिथं बी खोसली तिथं झाड उभं राहायचं. हा तिचा हातगुण होता की झाडाकोडावरची अपार माया होती. मी तिला माझ्या लहान वयापासून पाहत आलो. ती सारख्या बिया गोळा करायची आणि जागा सापडेल तिथं खोसून द्यायची. तिनं पेरलेल्या बियांमधून किती झाडं उगवून आली याची मोजदाद कशी करणार? अगणित झाडं. ज्या झाडाकडे बोट दाखवलं ते झाड बियावाल्या बाईनच लावलेलं असावं. म्हणजे तसं पाहायला गेलं तर तेव्हा उगवून आलेल्या एकूण झाडावर तिची मालकी होती, पण तिने तशी कुठल्याच झाडावर आपली मालकी कधीच सांगितली नाही. तिचा तो स्वभावच नव्हता. आपलं काम नेकीनं करावं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, हा स्वभाव होता बियावाल्या बाईचा. खरं तर त्या वयात ब्रह्मांडाविषयी सांगितलं जायचं, त्याचं अप्रूप वाटायचं, पण त्याही पेक्षा मोठं अप्रूप मला बियावाल्या बाईचं वाटायचं. जेव्हा उन्हाळ्यात ऊन अंगाला भाजून काढू लागायचं, अंगाची लाही लाही व्हायची, झळांचा कोण कहर सुरू व्हायचा, तेव्हा जो तो पसाभर सावली धुंडीत असायचा. अशा वेळी पैशाचं भलं मोठं गाठोडं सापडलं असतं तरी माणसाने त्याचा लोभ केला नसता. पसाभर सावलीच त्यात जीवदान देणारी वाटली असती. अशा रणरणत्या उन्हाच्या कहरात धापा टाकीत कुणीतरी झाडाच्या सावलीला यायचं आणि म्हणायचं, हे बियावाल्या बाईचे उपकार, नाहीतर उन्हानं पार जीवच जात होता आता. दुसरा म्हणायचा, तर व या दिसात पसाभर सावली मोलाची ठरते. या बाईनं जागजागी सावल्याची झाडं लावून ठेवलीत. आधीच सावली पांघरून बसलेलं असं कुणी म्हटलं की गारगार वाटायचं. तिसरा म्हणायचा, अरे काय रिकाम्या राणी कौतुक करून राहिलाय तिचं, येडी ती, उठ रे चिंदा तोच धंदा, पोरणं सोरण संसार द्याला मोकलून बस ते येडदू तळ्यागत बिया गोळा करत. अशी काही कडू माणसं होती. ही गोष्ट, ही छोटीशी कथा, हा संवाद आहे ऐश्वर्य पाटेकर यांच्या बाभुळकांड या कथासंग्रहातला. गावाशी शेतीशी निगडीत विविध प्रकारच्या ताणतणावांचं बहुमिती दर्शन हा ऐश्वर्याच्या कथेचा संदर्भपट आहे. परिस्थितीच्या रेट्यात आणि काचात अडकलेल्या माणसाच्या दुःखद, अस्वस्थ, व्याकुळ अशा शोकांत कथा यात आहेत. मुळातच ऐश्वर्य पाटेकर हा कवी मनाचा माणूस.
पहिला युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी, त्याचा भुईशास्त्र हा कविता संग्रह मला फार आवडला होता. त्यातली तुकोबाची कविता सुद्धा मला फार आवडली होती. शेतीनिष्ठ, कृषीनिष्ठ असा हा कवी आणि त्याचा तो भुईशास्त्र कविता संग्रह आवडल्यानंतर या माणसानं अजून काय लिहिलं याची चौकशी केल्यानंतर मला जू नावाचं आत्मकथन सापडलं आणि मी भारावल्यासारखं झोंबी नंतर जे पुस्तक वाचलं ते जू. आणि किती वेळा वाचलं तर 3 वेळा वाचलं. मी आत्ताही दाखवू शकतो, त्याच्यावर पेन्सिलनी मी डेट्स लिहिलेले आहेत, किती किती वेळाला कुठल्या कुठल्या डेटला वाचलं. आणि त्यातला जो भावड्या आहे, त्याची ज्या बहिणी आहे, त्याची जी आई आहे, त्याचे जे दुष्ट म्हणण्याच्या पलीकडे सुद्धा गेलेले वडील आहेत, ही सगळी मांडणी फार भाऊ खाऊन गेली होती. डोळ्यात पाणी आलं होतं. आणि नगर जिल्ह्यातला एक तरुण इतक्या ताकदीनं लिहितोय, शेती मातीचं लिहितोय, समाजाचं दर्शन, समाजाचं प्रतिबिंब त्याच्या लेखनात मला पडलेलं दिसलं. अतिशय सक्षमपणे लिहिणारा, काळजाला हात घालणारी भाषा आणि सर्वसामान्य वाचकाच्या बुद्धीचा आकलनाचा विचार करून लिहिणारा हा कवी, हा लेखक मला फार भावला, भावतो. आणि तसाच तो भावड्या माझ्या एक भाकर तीन चुलीत बबू बनून आलाय की काय असंही कधी कधी वाटतं. कारण आमचा जडणघडणीचा काळ आणि जडणघडणीची वेळ जवळपास सारखी आहे, भौगोलिक प्रदेश सारखा आहे, त्यामुळे त्यात येणाऱ्या कष्ट जाणीवा असतील, इतर गोष्टी असतील, जगणं असेल, भोगणं असेल, आजूबाजूचा परिसर असेल, भोवताल असेल, माणसं असतील, त्यांचे स्वभाव असतील, अडचणी असतील, शेती पूरक गोष्टी असतील, अनेक समस्या असतील, ह्या जवळपास सारख्या असूनही जू हे आत्मकथन आणि एक भाकर तीन चुली ही कादंबरी दोन्हीही वेगवेगळ्या वाटतात. परंतु ऐश्वर्य पाटेकर हा अतिशय सक्षमपणे लिहिणारा, ताकदीने लिहिणारा कवी आहे, लेखक आहे. शेतीची पडझड, शेतमालकीतील फसवणूक आणि कायम शेतकऱ्यांची होणारी परवड, त्यांची होणारी कुचंबणा, एकंदरीत ह्या सगळ्या जागतिकीकरणानंतर होत गेलेले ग्रामीण भागातले बदल अतिशय सक्षमपणे टिपणारा हा लेखक आहे. आणि त्यानंतर जू नंतर काय तर अतिशय दर्जेदार असा कथासंग्रह माझ्या हाती आला आणि तो मी वाचून काढला, आवडला, त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. अतिशय कमी पात्रांची गोष्ट लिहिणं, कमी पात्र घेऊन कथा लिहिणं आणि आपला संदेश नेमकेपणानं वाचकाला देणं हे ऐश्वर्य पाटेकरच्या लिखाणाचं यश आहे, बलस्थान आहे असं मला वाटतं. आणि आजचे संदर्भ घेत असताना सुद्धा उद्यावर भाष्य करण्याची ऐश्वर्य पाटेकरमध्ये ताकद आहे, त्या लिखाणात ताकद आहे. यात अनेक गोष्टी आहेत. शिळ्या भाकरीचं विमान आहे, बाभुळकांड जे शीर्षक आहे ती कथा आहे, अंगठ्याचा ठसा आहे आणि बिघाभर बाप आहे, गुलाल आहे, संतुकची गोष्ट आहे, दत्तोबाचा घोडा आहे, साहेबराव करपे, स्वप्नविक्या आहे. म्हणजे स्वप्नविक्या हा शब्द तुम्हाला कुठं मिळणार नाही, नगर जिल्ह्यातच मिळेल. तर असं खूप सुंदर लिखाण करणारा हा लेखक माझा मित्र आहे, हे फार महत्वाचं आहे. तो बिघाभर बापमध्ये मांडणी करतो की दुष्काळ असा की राक्षसागत अक्राळ विक्राळ माणसांनाच खायला उठला, त्याच्या महाकाय तोंडात सगळंच घ्यायला लागला, काय काय दाताखाली करा करा चावून टाकत होता. त्याची गणती करायची कशी आणि कोणी गणती करायला माणूस तर शिल्लक राहायला हवा. आधी गुराढोरांच्या चाऱ्याची चिंता, नंतर तोही संपून गेला. गवताची वाळलेली काडी उरली नाही. दावणीच्या जित्राबाला गळ्यात चिठ्ठ्या बांधून काळजावर दगड ठेवून सोडून देण्यात येऊ लागलं. दावणीच्या जित्राबासाठी जीव तिळतिळ तुटू लागला. गव्हाणीच्या गव्हाणी रित्या झाल्या. गव्हाणीतले मुके खुटे काळजावर वार करू लागले. कुणाचा जीव गावात गुंतून पडू लागला. त्याला इतर जण बळजोरीने गाडीत घालून नेऊ लागले. गावात पाय मातीत रुतून पडलेले. मातीला कवटाळून त्यानं फोडलेला हंबरडा गावाचं काळीज पिळवटून टाकू लागला. घर आणि घर माणसांशिवाय ओस पडू लागलं. घरांना जर का डोळे असते तर त्यांच्या डोळ्यातून झरणारी आसव आपण पाहू शकलो असतो. दुष्काळ असा गावाच्या मानगुटीवर बसून गावच्या गाव नष्ट करू लागला. त्यातल्या एका गावाची गोष्ट म्हणजे बिघाभर बाप. अशी अनेक काळजाला घर करणारी माणसं, गोष्टी ह्या पुस्तकात तुम्हाला वाचायला मिळतील. आणि अनेक माणसं <clears throat> ऐश्वर्याच्या आयुष्यात आली, त्यांनी ऐश्वर्याच्या लिखाणावर संस्कार केले, प्रेम केलं, त्यांना प्रेरणा दिली. त्यात डॉक्टर अभय बंग सर असतील, विनोद शिरसाट सर असतील, डॉक्टर रावसाहेब कसबे असतील, विद्याताई बाळ असतील, लखनसिंह कटरे असतील, त्या सगळ्या मंडळींनी अतिशय भरभरून प्रेम केलं, मार्गदर्शन केलं. कारण मार्गदर्शनाशिवाय लेखन आपलं पुढे जात नसतं. हेच ऐश्वर्याने आपल्या कृतज्ञतेतून, मनोगतातून दाखवून दिलेलं आहे. तर हा कथासंग्रह आपण आवर्जून आवर्जून वाचलाच पाहिजे, त्यामुळे जरूर वाचा. बाभुळकांड मला तर खूप आवडला हा कथासंग्रह, तुम्हालाही नक्कीच आवडेल. कारण ऐश्वर्य पाटेकर जर लिहितो ते तुमच्या आमच्या मनातलं लिहितो. समाजाचं प्रतिबिंब कसं लेखनात उतरायचं हे प्रत्येक वेळेला प्रत्येक कलाकृतीतून तो दाखवून देतो. त्यामुळं हा कथासंग्रह अतिशय दर्जेदार आहे. 5 पैकी 5 मार्क या कथासंग्रहास. धन्यवाद.